आपल्याला ह्या अशा दगड्या मोठ्या जाड्या होत्या, ह्या दाड्या दगड्या मध्ये मध्ये होत्या, ते सगळे मोकळे केले. आता पाणी वरनं आणली नाही बघा, आता जोरात आलाय बघा पाणी. अजून खाली तिथं वन काढायचं आहे. ते रस्ता गेले त्यामुळे असेल.
एक वाजता आलेला एफ सी बॉन यांनी.
हो बाबाने बाबांनी दिली ना आवाज, मा पप्पा पण निघालं
मग कुठं तेव्हा तेव्हा आम्ही वर फिरवून आलो आता.
वरना.
हो इथंच होतो आम्ही.
एक वाजता मग आवाज दिला असता तर पप्पा निघाला असता लवकर. ह्या इथे दगड्या लय मोठे होते.
पारे जाऊन आणली. मी मला वाटलं का पारे नाही गेलो.
हा बाबांनो लय मोठ्या दगड्या होत्या ना. हा <laughs> आता येतोय, बराच येतोय. ते सावकाश या. शेतासाठी पावसाचं पाणी पुरत नाही, त्यामुळं हा इथना दरवर्षी आम्हाला न्यावं लागतो पा पाणी. आता वरती रस्ता गेला होता म्हणून आम्हाला अशा ह्या दगड्या साईडला करायला लागले. आता खाली पक
कोयती आहे. हा कोयती वेती ठेवली कुठं? कोयती नाही नेली. हाय.
सावकाश.
ह्या दगड्या भारी पडल्या असतील लय.
चल दगडे हलवले.
रस्त्यामुळे ते दगड्या भेटले. आता पाऊस मस्त, पाणी आता मस्त जोरात जातोय. अजून पाऊस आला ना लय जोरात जाईल. आता हा पाणी इकडे जातोय, हा पाणी येतो इकडे खाली जातोय. हे बघा इकडे खाली, तो आम्हाला सरळ तिकडे घ्यायचा आहे. हा
हा
आता हा हा जो पाणी आहे तो तो हे बघा,
हा हा तिथं बरोबर तिथं ठेवा.
हे अशा खत्त्यात खत्त्यात ना माझी काठी काठी बघा तसा असा इकडे न्यायचं आहे पाणी, सगळं खाली जातोय. रस्ता पाण्यासाठी वरती केली नव्हता ना नवीन, त्यामुळं. पावडा नाही आबा कुदलाय, दगड्या फक्त देस त्यांच्या हातात. हे असं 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 खणायचं आपल्याला.
तिथे तिथं तिथं जरा हे करा पावडं. तिथे तिथं बदलायचं तिथे.
बावनो कुदला पाहिजे काय? बावनो कुदला पाहिजे, मग देस त्यांना कुदला.
त्याच्याकडे आतली किनारी भरली नाही. इकडे आतली, हा इकडे नाही.
तो इथं लागणार म्हणून तुम्हाला म्हणतात पहिला जावं.
त्यांनी काय वोल्टेज कसं हा मी आता याला एकदा खाला संपला. हा तर राहील. तर तिकडे खाली फुटला कुठे बा?
या पुढे पावलं नाही करा पाहिजे. हातात काय होतोय? काय तिथे हे होतंय?
पालाय वाटतं तो. बरोबर आला आता. हा
आता हा पाण्याने सर पाण्याने सर सर पडेल ना, पाण्याने सर पडेल आता नाही का? पाण्याने सर पडेल.
व्यवसाय बस बसून राहील ना.
हा
खटाय ना ते शेतीच नाही.
हा.
आता वरणा सगळा इथपर्यंत असा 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 आणलेलं आहे पाणी.
वरती काही एवढा नव्हता ना हे पुन्हा कसं येते येत
एवढा मोठा आहे ना म्हणून मोठा आहे ना.
हो मोठा आहे.
एवढा शॉप पण फिरवलं नाही आणि फिर शॉप फिरवलं, शॉप क्लिअर आहे.
जास्त काय फिरवलं नाही वरती.
क्लिअर फिरून काय एकदम आऊर
हो,
<laughs> सगळा वाहून जायचा.
पाणी वरना
वाहन चोपली झालेला आम्ही व्यवस्थित. आणि तिथं थोडा पर्याय केपलेला
पण तिथं काप नाही, तिथं कापल्याच्या वरती आपण जायच्या पर्यंत बाहेर पडा, तिथे जरा हैराण
नाही तिथं जाम नाही केलेला आहे.
नाही.
नाही, हा जास्त मध्ये उपलटीच आहे ना, तो पाणी आहे.
हा, पर पर्यटक कमी आहे.
पर्यात
पारेचा पण आहे आणि उपलीचा पण आहे.
हा,
पर्याचा थोडा आहे.
कमी वाटलं तर काय आणू परत?
हो,
आता काय अवघड नाही.
नाही ना.
आता अवघड नाही. आता एकटा गेला तरी होऊ शकतो का?
हा या दगड्यांचं जरा लय मेन होता.
मेन म्हणजे काय रे बा, लय मेन.
हा <laughs> तरी आता आलाय, दारा पण आलाय.
इथंच जास्त मेहनत होती.
हा पाणी तिकडून कड्यावरून आणलेलं आहे. आता ह्या सगळ्यांना चोकळत चोकळत आता प्रॉब्लेम नाही येणार शेतीसाठी.
अरे कुठला घेतला?
बराच पाणी येतोय आता. <laughs> दादू
घेतला.
ओके झाला का रे?
हम्म?
सगळं गेले की कसा जास्त लोड येत नाही.
काय हे जास्त म्हणजे इथेच तापले होता.
मोठ्या दगड आहे ना.
हो.
बाबा म्हटलं ना तीनला जायचं आहे, मग मी पप्पांना बोललो, मी त्या ते बाबा आलं होतं तीनला बोलले.
हा आता नाही मी आलो ना तुम्ही बाहेर.
जाताना आवाज दिल दिला असता ना बाबा ना, हे निघालं असतं.
हा तुम्ही आ, हे ना आम्ही इथं आलोय ना.
हा हा इकडून इकडून वरतून.
तर मग हा म्हणलं म्हणलं त्याला तो कापू भरला येऊ तसं येते खाली.
हा हो इथंच आहे.
मेन मेन कसर आहे इथं.
आता हा काय नेव खाली. दादूराम दादूराम <laughs>
आज तर इकडे इकडे येऊ द्या ना.
सावकासा दादू सरतो पाय.
माती येते का वरनं?
इकडे इथं इकडे पाहायची, इकडे पुढे पाहायची. हा तिकडे वर पुढं पुढं तिकडे बाजू, त्या बाजूला, त्या बाजूला, बाजूला बाजूला. नको नको दगड नको.
हा
फुलाले पडल्या ना.
अर्धा तिकडे जाऊ दे, अर्धा इकडे. आता हा आता हा पाणी चोंडक्यातनं जाईल आणि चोंडकं जवळ जरा भरलं की लावायला चालू होईल. का ना खालना पायपाच्या इकडनं येतो, इकडनं येतोय. तुम्ही जावा पाकाडीन, तुम्ही जावा पाकाडीन, मी इकडनं येतो.
तिकडं तिकडं
हो,
हा नऊ पाण्याच्या त्यातला फिरवलेला आहे. हा उचली जाय इथल्या या. हम्म. एवढं पाणी मोठा आहे.
काढायला फिरलं तर चोंड जातील वाहून, चोंड वाहून जातील.
नाही. हा तेव्हा आणि खाली भरून काढल्याशिवाय पाणी घेऊन काय एवढा फायदा?
नाही,
हा म्हणजे इझी होईल.
नंतर कधी खाली लागला तर इथनं फोडता येईल.
हो आता यांना नाही तरी खालना तिकडनं घ्यायला झाला तरी यांना पण इथे येईल.
हो, चोंडकं भरलं ना की सगळ्यांना पुरल बरोबर.
हा यांना काय इकडनं खालनाच घ्यावं लागतं, इकडनं नाही का वाडीच्या दारात ना.
हो
नाही कोणतेच नाही घेत.
हा,
इथं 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 येऊन फिरव.
नको इथं नाही, तो सगळ्याच
हा
तुमच्या ह्याच्यात सोडू बाबा.
कुठं वरती जातो
या व्हाला या व्हाला
या. हा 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 इथं वडात म्हणजे तरी पण बाजू पाणी आपल्या काय येईल नाही
कुठे ना नाही तिकडे
आता येईल ना म्हणतो तू नाही.
नाही.
तुम्ही कधी उद्या लावणार बाबा?
हा हा वर तो तिकडला.
हा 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 ठीक आहे.
तुम्ही उद्या लावणार होता बाबा नो?
आता काय कसं सांगतोय.
लावलं तेव्हा फोडून ठेवू सगळं, बरोबर आपण चोंडकं.
हा बा पा बघ चालती.
कशाला काय सोडा पाणी.
तो जाईल बा, हे तो नको काढू. तो काय दोन्ही साईडने असे हे आहेत ना, दरी सारखा आहे तो.
वरतून पाणी का आणतो आम्ही? पावसात जर पाऊस नाही लागला तर कड्याच्या पाण्यानं आम्ही शेती लावून पोट भर. वरतून आम्ही पाणी का आणतो? जर पाऊस नाही आला दोन तीन दिवस लावणी चालू झाली तर काड्याच्या पाण्याने हळूहळू हळू लावणी चालू करू शकतो आम्ही. काड्या आणि अशी भरपूर वेळा आम्ही काड्याच्या पाण्याने लावणी केलेली आहे, त्यासाठी वरतून पाणी आणतो आम्ही. आता या एक दोन जण असते तर वरनं पाणी आणायला भारी पडलं असतं मोठ्या मोठ्या दगड्या उचलायला, पण आता जरा जास्त माणसं होती म्हणून पटकन झाले. त्यामुळं टीमवर्क आयुष्यात खूप महत्त्व आहे. एकत्र काम केलं ना की त्रास कमी होतो. आता तिथं खाली पाणी सगळे बापे फिरवतील की चोणक्यात जाईल पाणी. तर चोणक्यात कसं जातं दाखवतो तुम्हाला पाणी. हा इथला सगळं हो कड्यावरनं आणलं पाणी आहे बघा, असा कड्यावरनं आणलं पाणी असं असं आहे बघा इथलं डायरेक्ट आता चोंडक्यात. आता हा लावणीला उपयोगी पडेल अशी आयडिया आहे गावाकडं आमच्या. चोंडके तोपर्यंत चोंडकेचा पिटला होईल.
कोण म्हणतो पाया रविवारी आणले
पाल पाल जत्रा आज नाही झाली तर रविवारी, तोपर्यंत चोंडक्यात पाणी चांगला पिटला होईल.
चांगला फुगेल ना.
फुगू दे <laughs> फुगू दे चांगलं मस्त हळूहळू. तोपर्यंत सुका सुकावाला लावायचं होईल. चोंडकं चांगलं भिजलं ना. हा पप्पाने आता घेतली नाही असं चोंडक्यात पाणी घेतली नाही. आता हे तो बघ काड्याचं पाणी आता इथनं दिसतोय का काय माहित, तरी पण दाखवायचा प्रयत्न करतो. तो बघा वरती काड्याचं पाणी, तो तो तसा काडा आहे, त्याच्या खाली अजून एक काडा आहे, तिथनं पाणी वरतून असा इथपर्यंत आणलेलं सगळ्यांनी. हा आता सगळ्यांना होईल पाणी, म्हणजे पाऊस जरी कमी आला तरी बरं पडेल आपलं. आता पप्पा सगळ्या चोंडक्यातनं पाणी, हा पाणी सगळ्या चोंडक्यातनं असा खाली घेतील. हा बरं वाटलं जरा वरती गेलो तो. दादू आला पाणी शेवटी, दारात पाणी आला. आता जर वाटलं ना आपल्याला कमी पाणी होते तर वरना परत मोठा आणू, लोंढ्या आणू एकदाच. <laughs>
भीती भीती काय
बघू आता पालजे तर आ- त्यांचं काय झाली ठरली तर चालू करू उद्यापासून लावणी.
हा पाणी कमी आहे तिथलं, डायरेक्ट उपसायचा चेन तिथलं बघ.
<laughs> चल,
डायरेक्ट बघत बसायचं नाही.
एकदा काम चालू केला की चालू.
सुरू.
मस्त झालं. तर असं कड्यावरनं पाणी आणलं जातं. आणलं कड्यावरनं पाणी. आता मधीच मधूनच तुम्हाला मी एकदा एकदा कुठनं वरती काड्यातून कड्यावरून आणतात तो एकदा दाखवेन थोडंसं बरं झाल्यावर. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.